आजची आपली modak recipe 4. आजचा चौथ्या प्रकारचा modak आहे. चवीला अगदी सिल्की स्मूथ असा malai modak बनवलेला आहे. झटपट असा बनतो, दूध आटवायची गरज नाही, काही नाही, अगदी अर्ध्या तासाच्या आत बनतो. खूप छान चवीला अगदी मऊ असा लागतो, तोंडात टाकताबरोबर विरघळणारा, जबरदस्त चवीला, अगदी हलव्याच्या दुकानातनं malai modak जे आणतात त्यासारखेच अप्रतिम असे लागतात घरच्या घरी. आणि आज आपण ह्या चौथी रेसिपी आहे. 4 दिवस झाले आपण मोदकाची सिरीज सुरू केली आहे. 10 दिवसाची ही सिरीज आहे, तर रोज नक्की बघा. रोज तुम्हाला 3 ते 4च्या दरम्यान हा रेसिपी येणार हे नक्की. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण स्किप करून बघाल तर तुम्हाला कळणार नाही कुठल्या वेळेला काय घेतलेलं आहे. तर हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे सगळ्यात पहिले मी पनीर घेतलेला आहे. 1 पाव पनीर आहे, याला तोडून मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेते आहे. मलाई पनीर घ्यायचं आणि पनीर चेक करायचं, कारण की सध्या मार्केटमध्ये चांगलं पनीर येत नाही आहे, तर हे मी चेक केलेलं होतं, तर त्यामुळे पनीर हे खूप छान आहे. त्यात मी 1 वाटी दूध घालते आहे, म्हणजे आपल्याला याची पूर्ण पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी सिल्की अशी पेस्ट करायची आहे, रवाळ राहू द्यायचं नाही आहे. तर इथे मी बघा मस्त अशी सिल्की पेस्ट केली, यात दाणा बिलकुल नाही आहे. तर मस्त अशी पेस्ट झालेली आहे, एकदम क्रीमी अशी पेस्ट झालेली आहे. तर याला आधी कढईत काढून घ्यायचं. तर कढई मी गॅसवर नाही चढवली, आधी मी बाहेरच गॅसच्या खालीच याला सगळं जिन्नस घालून घेणार आहे. तर मी हे पूर्ण जे बॅटर आहे पनीरचं मिक्स केलेलं, ते बारीक केलेलं, ते घालून घेते. त्यात 1 वाटी साखर घालते. 1 पाव पनीरला 1 वाटी साखर पुरेशी आहे, म्हणजे एकदम गोड पण होणार नाही आणि एकदम फिक्कं पण होणार, अगदी परफेक्ट प्रमाणात. तर याला थोडंसं मिक्स करून घेते आहे आणि त्यानंतर याला गॅसवर चढवलेला आहे. आणि मंद गॅसवरच आपल्याला याला सतत फिरवायचं आहे. फास्ट गॅसवर फिरवाल तर काय होतं, एकदम कलाकंदसारखे मोठे मोठे क्रिस्टल बनते. तर आपल्याला एकदम मोठे क्रिस्टल नको आहे, अगदी दाणेदार असा आपल्याला हवा आहे. म्हणून याला आपल्याला मंद आचेवरच सतत फिरवत राहायचं आहे, कारण की फिरवता फिरवता सोडाल तर खालती तळाला लागेल आणि जळेल, तर खूप जळल्यासारखी वास येणार आणि टेस्ट पण तशीच जळली येणार, म्हणून याला सतत फिरवत राहायचं. तर बघा असं घट्ट यायला सुरुवात झालेली आहे. अगदी थोड्या वेळात 10 मिनिटात हे पूर्ण मिश्रण आहे हे छान व्यवस्थित घट्ट होतं, तेल सोडायला लागते. तर सतत फिरवत मी हे 10 मिनटं सतत फिरवलेलं आहे मस्त असं. तर याला सतत फिरवायचं. बघा किती घट्ट आलेलं आहे. 10 मिनटं झाली आहेत, अजून 5 मिनटं मला याला छान परतावं लागणार आहे. तर मी असं सतत फिरवत याला परतून घेत आहे. तर याला सतत फिरवत राहायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी छान छान मोदकाच्या नवनवीन रेसिपीज दिलेल्या आहेत आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहेत. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या.
तर यात मी वेलची पावडर घातलेली आहे कुटून. त्यानंतर बघा 5 मिनटं झाली आहेत, तर बघा तेल सोडलेलं आहे, छान मस्त तेल सोडलेलं. अजून 2 मिनटं परतून घेते, जेणेकरून हे सारण थोडंसं घट्ट होईल. घट्ट झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायची. आता 2 मिनटं मी व्यवस्थित असं परतून घेते आहे, खूप छान असं. तर आता याला 2 मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. खूप जबरदस्त असे कालचे पण modak खूप छान होते. या आधीचे 3 रेसिपीज ज्या मोदकांच्या घातलेल्या आहेत त्यासुद्धा खूप छान चविष्ट असे modak झालेले आहेत. तर आता बघा 2 मिनिटांतर परतल्यानंतर छान असं घट्ट झालेलं आहे आणि याला गार होऊ द्यायचं. गॅसची फ्लेम बंद करून सतत थोडंसं मॅश केल्यासारखं सतत फिरवत राहायचं, म्हणजे एकजीव होतं आणि खूप छान टेक्स्चर येतं याचं. तर याला मी गॅसच्या खाली उतरवून घेते आहे. आता हे बघा घट्ट झालेलं आहे, असं मिश्रण करते आहे, घट्ट झालेलं आहे. याला असं मॅश करत करत गार करून घेते. वाफ अजूनही निघत आहे. आता गॅसची फ्लेम तर बंद केली आहे. आता खालती उतरवून घेते आहे मी गॅसच्या आणि मग याला सतत फिरवत राहते, म्हणजे हे छान गार पण लगेच होणार आणि खूप छान असं टेक्स्चर येणार. असं मॅश करत करत आपल्याला परतायचं आहे, पण गॅसची फ्लेम बंद करून, म्हणजे थंड पण झालं पाहिजे आणि आपल्याला modak पण छान सॉफ्ट सॉफ्ट मिळाले पाहिजे. तर बंद खालती उतरून घेतलं आहे, घट्ट पण झालेलं आहे. असं मी मॅश करत अजून 2 मिनटं असंच हे करून घेते, गार करून घेते. त्यानंतर modak वळून घेते आहे. तर असं 2 मिनटं मी करून घेतलं आहे. तुम्ही यात फूड कलर घालू शकता, ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा केसरसुद्धा घालू शकता, पण मी यात काहीच घातलेलं नाही आहे. हे असेच खूप चविष्ट असे वाटतात म्हणून. तर हे छान मी परतून घेतलं, एकदा छान थंड झालेलं आहे. आता मीडियम साईजचा मोदकाचा साचा घेतलेला आहे. इथे बघा मोदकाचा मीडियम हात लावते झालेला आहे, छान गार झालेला आहे. मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्यात आता आपल्याला भरून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असे भरून घ्यायचे आहे आणि आपल्याला modak बनवून घ्यायचे आहे. सॉरी, माझ्याकडे मधातच हात आलेला होता, कारण की हे जे modak आहे ते बनवता बरोबर संपतात, त्यामुळे फार वेळ राहत नाही. तर आता याला असे modak वळून घ्यायचे. आपल्याला साच्याला तेल लावायची गरज नाही आहे, काही नाही, कारण की ऑलरेडी या पनीरच्या याच्यातून छान असं तूप निघतं, म्हणून आपल्याला साच्याला तेल लावायची सुद्धा गरज नाही. साचा बंद केल्यानंतर कडेला सुद्धा जे निघतात ते काढून घ्यायचं, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि साचा ओपन करून घ्यायचा. आता बघा ओपन करते, खूप मस्त असा आपले modak, malai modak रेडी झालेले आहेत. आता याला काढून घेते आणि बाकीचे सुद्धा अशीच मी बनवून घेते आहे. तर बघा किती मस्त असा झालेला आहे. आता याला असेच बनवून घेते आणि मी फूड कलर वापरलेला आहे डेकोरेटसाठी, ऑरेंज आणि येल्लो फूड कलर लावून छान सजावट केली आहे. तर कसे वाटले आजचे modak ते नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.